News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या जर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघ महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर रामदास भाऊ ताटे यांच्या हस्ते जाहीर सत्कार. विधानसभेचे नवनिर्वाचित उपाध्यक्षपदी ज्यांची नियुक्ती झाली, पिंपरी विधानसभेचे सन्माननीय आमदार डॉक्टर अण्णासाहेब बनसोडे यांच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं the जर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघ महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तसेच पीपल रिपब्लिकन पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्हाध्यक्ष व न्यूज महाराष्ट्र K9चे मुख्य संपादक डॉक्टर रामदास भाऊ ताटे यांच्या हस्ते भीमा कोरेगाव या ठिकाणी विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचे जाहीर सत्कार करण्यात आले.
संघाच्या महाराष्ट्र अध्यक्ष नात्याने तसेच पीपल्स Republican पक्ष पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष नात्याने अण्णांचा आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत.
यावेळी पीपल रिपब्लिकन पार्टी ऑफ युवा अध्यक्ष प्रोफेसर इंजिनियर करण ताटे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष रोहित उर्फ राजू ताटे तसेच अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. तसेच अण्णा बनसोडे यांचे वड बुद्रुक छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळ तसेच तुळापूर या ठिकाणी व त्यानंतर भीमा कोरेगाव विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी अण्णा बनसोडे व त्यांचे सहकारी, त्यामध्ये ॲडव्होकेट गोरक्षक लोखंडे, अनुसूचित जाती जमाती सदस्य सचिव दर्जा, तसेच नितीन लांडगे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट बारा सोशल व अनेक मान्यवर तसेच पार्टीच्या वतीनं सत्कारही करण्यात आला. अण्णा बनसोडे यांच्या पुढील कार्यास न्यूज महाराष्ट्र K9च्या वतीनं पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचे शाल श्रीफळ देऊन महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर रामदास भाऊ ताटे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या भरारी महिला पथकाचे अध्यक्ष नीता ताटे तसेच युवा नेते रुचिता ताटे, सामाजिक कार्यकर्त्या अश्विनी ताटे, रितू कांबळे, सार्थ साठे, रिद्धी ताटे, स्वरा कांबळे, स्वप्नील कांबळे तसेच यावेळी अनेक पक्षाचे पदाधिकारी व पत्रकार हे या ठिकाणी भीमा कोरेगाव या ठिकाणी उपस्थित होते. News Maharashtra K9 प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.